आदित्यचे बोलणे झाले आणि तो आत आला. तोच डॉक्टर पण आलेत. तिच्या पायाला लागले होते ते चेक केले आणि जास्त त्रास होऊ नये म्हणून तिला इंजेक्शन दिले. आराम करा एवढं बोलून निघून गेले. इंजेक्शनमुळे तिला झोप लागली. आदित्य तिच्या जवळच बसून होता. खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. आज त्याला खरंच मनापासून तिची काळजी वाटत होती. तो तिचा एक हात त्याच्या हातात पकडून तसाच बसलेला असतो. रात्री ती बऱ्याच उशिरापर्यंत जागी असल्यामुळे तो पण जागी होता. आणि आता बसल्या ठिकाणी त्याला झोप लागली होती. काही वेळाने इशिकाला जाग येते आणि ती हलणार तोच तिला आदित्य तिच्या शेजारी बसलेला दिसतो. ती नीट पाहते तर त्याचे डोळे बंद असतात. त्याला बघून तिला खूप भारी वाटत होते. कारण आज पहिल्यांदा तिच्यासाठी डॉक्टर बोलावला होता. त्यांना आज माझ्याबद्दल काळजी पण वाटत होती. आजपर्यंत तिच्या काका काकूंच्या इथे तिला काही झाले तर ती अंगावर काढायची आणि खूपच त्रास झाला तर स्वतः डॉक्टरजवळ जायची आणि तिथे तिला स्वतः काळजी घ्यायची होती. तिची काळजी घेणारे कुणीही नव्हते. पण आज आदित्य तिची खरंच मनापासून काळजी घेत आहे हे बघून तिला खूप छान वाटत होते. ती बराच वेळ त्याच्याकडे भान हरपून पाहत होती. तोच अचानक आदित्यला जाग येते आणि त्याला तिच्याबद्दल काळजी वाटते. तो तिला हात लावणार तर ती त्याला जागी दिसते आणि त्याच्याकडेच पाहत आहे हे त्याला दिसते. तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत, आता कसे वाटत आहे? ती डोळ्यानेच ठीक आहे म्हणून सांगते. तोच त्याचा फोन वाजतो. स्वीटहार्ट मी आलोच आणि तो गॅलरीमध्ये जाऊन बोलत असतो आणि इशिका हॅपी होत बेडवर लोळत असते. फोनवरचे बोलणे झाल्यावर आदित्य गॅलरीमध्ये उभा राहून विचार करत असतो. त्याच्या मनात राहून राहून आज इशिकाचा विचार येत होता आणि असं आज त्याला काय होतंय त्याचे त्याला कळत नाही. तोच त्याच्या मनात नितीन देशमुखचा विचार येतो. इशिका तू जर त्याची मुलगी नसती ना तर माझ्या हृदयाची राणी असतीस तू. तुला जरा म्हणून त्रास दिला नसता मी. तुझ्यावर फक्त आणि फक्त प्रेम केले असते. पण तू त्या देशमुखची मुलगी आहे हा तुझा गुन्हा आहे. आणि त्याचीच शिक्षा तुला कधी कधी मिळत असते. ते म्हणजे माझ्या रागाचा शिकार कधी कधी तू होत असते. पण खरं सांगू इशिका, मी तर तुझ्या बापाचा बदला घेण्यासाठी तुझ्याशी लग्न केले. म्हणजे लग्नानंतर तुला काही जो त्रास होईल तो बघून तुझ्या बापाला त्रास होईल. पण इथे आज मी तुझी काळजी घेतोय. खरंच आदित्य, काय ठरवले होते आणि काय घडत आहे? इशिका तुझी काळजी घेत असताना तुझ्यात मी गुंतायला नको. चुकून तुझ्यात गुंतलो आणि मला तुझ्यावर प्रेम झाले तर? नाही आदित्य, तू असा विचार कसा करू शकतोस? आधी तरी तिच्यावर तू ओरडायचा. पण आता तर तुला तिच्यावर ओरडावेसे पण वाटत नाही आणि ती जवळ असली तर तुला काय होते आदित्य?
जॉनला पण कधीचे सांगितले आहे इशिकाची पूर्ण इन्फॉर्मेशन लवकरात लवकर काढ म्हणून, पण अजून त्याला काहीही मिळत नाहीये. पण यात जर इशिकाची चूक नसेल तर ती खरंच माझ्या हृदयाची राणी असेल. आणि तो हे बोलताच त्याचे हृदय जोराने धडधड करायला लागते. तो त्याच्या हृदयावर हात ठेवत, हे काय होतंय? तो एक दीर्घ श्वास घेतो आणि आत येतो. तोच पुन्हा त्याचा फोन वाजतो. जॉन त्याची महत्वाची मीटिंग असल्यामुळे त्याला ती अटेंड करावी लागणार होती. पण त्याला आज ऑफिसला जायचे नव्हते तर इशिकासाठी घरी थांबायचे होते. तो विचार करत मेसेज टाईप करतो की तो ऑनलाईन जॉईन करेल म्हणून. इकडे इशिका उठायचा प्रयत्न करत असते. आणि उठायच्या नादात ती पडणार तोच आदित्य तिला पकडतो. स्वीटहार्ट, काय करतेय? मला आवाज द्यायचा ना, आता पडली असती तर? लागले असते ना तुला? त्याला आता तिची काळजी वाटत होती. जर ती खाली पडली असती तर काय झाले असते? ती घाबरत, ते मला फ्रेश व्हायला जायचे आहे. बरं थांब मी घेऊन जातो. आणि तो तिला उचलून आत घेऊन जातो. मी आहे बाहेर, झाले की आवाज दे. तो तिला आत सोडून बाहेर येऊन उभा राहतो. तिचं झाल्यावर ती त्याला आवाज देते. तो आत येतो आणि तिला उचलून पुन्हा रूममध्ये घेऊन येतो. तो तिला बेडवर बसवतो आणि तिच्या गालावरून हात फिरवत, तू ठीक आहेस ना? ती पण हो म्हणून मान हलवते. भूक लागली असेल ना? हम्म लागली आहे. मी पाठवतो रूममध्ये, तू खाऊन घे. माझी महत्वाची मीटिंग आहे तर मी स्टडी रूममध्ये आहे. एवढं बोलून तो स्टडी रूममध्ये निघून गेला. इशिका विचार करत, म्हणजे यांना आज ऑफिसला जायचे नाहीये का? ते आज घरूनच काम करणार आहे का? ती विचार करत असते तोच एक जण तिच्यासाठी नाश्ता घेऊन येतो. मॅम नाश्ता करून घ्या, सरांनी सांगितले आहे तुम्ही पूर्ण नाश्ता फिनिश करत नाही तोपर्यंत इथेच थांबायला. शेफचे बोलणे ऐकून इशिका स्माईल करत, खरंच खडूसला माझी काळजी वाटत आहे का? आणि हा विचार तिच्या मनात येताच तिला गुदगुल्या झाल्यासारखं वाटत होतं. ती पटापट नाश्ता फिनिश करते आणि तिचे झाल्यावर मेडिसिन घेते. आता तिला कंटाळा आला होता म्हणून ती टीव्ही लावते आणि पाहत असते. इकडे आदित्यची मीटिंग चालू असते. इकडे इशिकाला टीव्ही पाहून पण कंटाळा आला होता. शेवटी ती कंटाळून टीव्ही बंद करते तोच आदित्य आत येतो. तिच्याकडे पाहत, काय करते स्वीटहार्ट? ते मला टीव्ही पाहून पण कंटाळा आलाय. मी आलोय ना आता, कंटाळा नाही येणार. आणि तो तिला उचलून घेतो आणि गॅलरीमध्ये घेऊन येतो. तिला त्याच्या मांडीवर घेऊन बसतो. त्याने असे मांडीवर घेऊन बसल्यामुळे ती लाजते आणि लाजून त्याच्याकडे पाहत नाही. आदित्य मात्र समोर पाहत असल्यामुळे त्याला ते कळत नाही. बराच वेळ ते दोघं तसेच शांत बसलेले असतात. आदित्य अचानक तिला जवळ ओढून मिठी मारतो. ती पण त्याच्या चेस्टवर डोकं ठेवते. त्याचा विचार करत कधी तिचा डोळा लागतो तिला पण कळत नाही. आदित्य तिच्याकडे पाहतो तर ती झोपलेली असते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला आत घेऊन येतो. बेडवर नीट झोपवतो. तो बाजूला होणार पण इशिकाने त्याचा शर्ट पकडला होता. ते बघून आदित्यला तिला अजिबात सोडायची इच्छा नव्हती. तो पण तिच्या शेजारी झोपतो आणि तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो.
तोच त्याचा पुन्हा फोन वाजतो. तो पटकन फोन घेतो आणि हळूच उठून बाजूला होतो. तो पुन्हा स्टडी रूममध्ये जाऊन त्याच्या कामात बिझी होतो. असंच त्यांचा दिवस निघून जातो. आज त्याने पूर्ण दिवसात तिची काळजी घेऊन त्याचे काम पण पूर्ण केले होते. असंच त्यांचा दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी इशिका आणि आदित्यला सोबतच जाग येते. आता त्रास नाही ना होतय? तो काळजीने तिला विचारतो. ती पण नाही म्हणून मान हलवते. आज ती कॉलेजला जाणार होती कारण तिला तिच्या फ्रेंड्सचे बुक द्यायचे होते. ती फ्रेश व्हायला जाते. पटापट तिचं आवरत असते. आदित्य पण ती आल्यावर फ्रेश व्हायला जातो. इशिकाचे झाल्यावर इशिका खाली येते. तोच बेल वाजते. ती विचार करत एवढ्या सकाळी कोण आलं असेल म्हणून तीच दरवाजा ओपन करते आणि समोरच्या व्यक्तीला गोंधळून पाहत. समोरची व्यक्ती पण तिला गोंधळून पाहत असते. ती फॉर्मॅलिटी म्हणून विचारते, कोण पाहिजे तुम्हाला? समोरची व्यक्ती पण तिला प्रश्न करत असते, तुम्ही कोण आहात आणि इथे बंगलोमध्ये काय करताय? इशिका पण त्याला काही न सांगता, आधी तुम्ही कोण आहात ते सांगा. मी राघव आहे, समोरची व्यक्ती बोलते. ती गोंधळून, राघव? कोण राघव? राघव सरदेसाई, आदित्य सरदेसाईचा लहान भाऊ. तो हे बोलताच तिच्या लक्षात येते तिने माईंच्या रूममध्ये जे फोटो पाहिले होते त्यातील छोटू हा आहे तर. इशिका विचार करत, माझा नवरा आणि माझा दीर खरंच खूप हँडसम आहे. ती विचारात असताना राघव तिला विचारतो, पण तुम्ही कोण? मी इशिका, तिने स्माईल करत त्याला सांगितले आणि आत घेतले. तो पण तिच्यामागे चालत आत आला. पण इशिका, ते तुम्ही इथे काय करताय? एक मिनिट, तुम्ही माईंना चेक करायला इथे थांबला आहात का? म्हणजे तुम्ही डॉक्टर आहात का? तो त्याचे डोकं चालवत तिला विचारू लागला. ती यावर काहीही बोलली नाही. राघव मात्र विचार करायला लागतो. इशिका स्माईल करत, तुम्ही जास्त विचार करू नका. आताच आला आहात ना, फ्रेश व्हा, मी निवांत सांगेल तुम्हाला मी कोण आहे ते. राघव डोकं खाजवत, बरं ठीक आहे आणि विचार करत त्याच्या ब्रोजवळ जायला निघाला. आदित्य रूममध्ये त्याचा आवरत होता. राघव हळूहळू चालत आत आला. आत डोकावून पाहिले तर आदित्य ब्रो ड्रेसिंग टेबलजवळ उभा राहून त्याचं आवरत होता. राघव मागून आला आणि त्याला मागूनच वूह केले तसं बेसावध असलेला आदित्य घाबरला आणि मागे वळून पाहिले तर समोर राघव उभा होता. राघवने पटकन त्याच्या ब्रोला मिठी मारली. खूप वर्षानंतर भेटत होते दोघं तर आदित्य पण खूप हॅपी होता. त्याला पण मिठीत कवटाळून घेत, राघव तू खरंच आलाय, मला तर विश्वासच बसत नाहीये बघ. पण एक मिनिट, तो त्याला मिठीतून बाजूला करत, तू असं न सांगता का आलास? राघव हाताची घडी घालत, ब्रो मी आता मोठा झालोय. आणि तो आदित्यजवळ जाऊन त्याचे गाल ओढत, मला माझ्या या ब्रोला सरप्राईज देऊन हा जो चेहऱ्यावरचा आनंद झळकत आहे ना तो बघायचा होता. आणि राघव त्याला पुन्हा मिठी मारतो. आणि ब्रो मी एक आठवड्यासाठी नाही तर कायमचा इथे तुझ्याजवळ राहायला आलोय. कारण माझे सगळं काही कंप्लीट झाले आहे. किती वर्ष लांब होतो मी तुझ्या आणि माईंपासून, पण आता फायनली ती प्रतीक्षा संपली आणि मी इंडियामध्ये आलो, ते पण कायमचा. राघव आनंदाने त्याच्या आदित्यच्या मिठीत बोलत होता. आदित्य पण त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होता.
जेव्हा राघव इंडिया सोडून गेला होता तेव्हा खूप लहान होता. त्याला तेव्हा जायचे नव्हते पण आदित्यने त्याला जबरदस्ती तिकडे पाठवले होते. राघव नाहीतर पूर्ण दिवस माईंजवळ घालवायचा. त्यांना एका सेकंदासाठी पण सोडायचा नाही. म्हणून आदित्यने विचार करून त्याला बाहेर पाठवले होते. म्हणजे जेणेकरून त्याचे मन दुसरीकडे रमेल. आणि राघवने पण ते स्वीकारले आणि सगळं कंप्लीट करून तो आता इंडियामध्ये आला होता. म्हणून आदित्य पण हॅपी होता. आदित्य आनंदाने, बरं जा फ्रेश हो मग बोलूया निवांत. राघव त्याच्या मिठीतून बाजूला होतो तर आदित्य त्याच्या केसांवरून हात फिरवतो. ब्रो काय करतोय, माझ्या केसांना हात नको लावूस. राघव लहान असताना आदित्य त्याच्या केसांना तसाच हात लावून त्याच्या केस अस्ताव्यस्त करायचा. आज पण आदित्यने तसेच केले होते. राघव समोर ड्रेसिंग टेबलकडे पाहत त्याचे केस नीट करत असतो. ब्रो तुझी ही सवय काही गेली नाही बघ. माझे चांगले केस खराब केलेस तू. तो आरशात पाहत बडबड करत होता. आणि त्याचे लक्ष ड्रेसिंग टेबलजवळ जाते आणि त्याला तिथे सगळं लेडीज सामान दिसतो. राघव खाली वाकून एक लिपस्टिक हातात घेतो आणि मागे वळून भुवया उंचवून लिपस्टिक? आदित्यसमोर हलवून काय म्हणून विचारत होता. इकडे आदित्य विचारात पडला. त्याच्या लहान भावाला काय सांगावे याचा तो विचार करत होता. कारण आदित्यने किती घाईघाईमध्ये लग्न केले होते आणि त्याच्या लग्नाबद्दल त्याच्या घरातील गार्ड्स, जॉन आणि इशिकाच्या घरचे एवढ्याच लोकांना माहिती होते. आदित्य विचारात होता की राघव त्याच्याजवळ येऊन त्याला हात लावून हलवतो. ब्रो इथे लिपस्टिक काय करतेय? आणि लिपस्टिकचा नाही तर हा इथे बघ बराच सामान दिसत आहे आणि तो पण लेडीजचा, कुणाचा आहे ब्रो हा सामान? आणि तोच राघवच्या लक्षात येते. हा सामान दरवाजा ओपन केला होता तिचा तर नाही? राघव त्याच्याकडे पाहत, ब्रो खाली मी जिला भेटलो ती कोण आहे? आदित्य मनातच म्हणजे माझ्या आधी भेट झाली यांची. आदित्य काही बोलत नाही म्हणून राघव त्याच्याजवळ येतो. ब्रो तू आणि ती रिलेशनशिपमध्ये तर नाही ना? राघव आपल्याला जर माहिती नसेल तर उगाच या छोट्या डोक्याला ताण देऊ नये. तो त्याच्या डोक्यात टपली मारत बोलत असतो. आणि त्याच्या हातातील लिपस्टिक घेऊन जागच्या जागीच ठेवत, वहिनी आहे ती तुझी. राघव जोराने ओरडत, म्हणजे तू लग्न केलेस? आणि लग्न केले ही गोष्ट तू मला नाही सांगितली? राघव एकदम गोंधळून त्याला विचारत होता. राघव हे बघ सगळं एवढ्या अचानक झाले की सांगायला वेळच मिळाला नाही. ब्रो मान्य आहे आपले जास्त बोलणे होत नव्हते पण तू लग्नाबद्दल सांगायला पाहिजे होते मला. राघव त्याचा लटका राग दाखवत बोलत होता. राघव शांत हो, मी तुला सांगणार होतो पण नंतर कामात बिझी झालो आणि सांगायचे विसरलो. पण आता सांगितले ना तुला. आणि तू तर भेटला पण तुझ्या वहिनीला, मग का राग करतोय? आणि आदित्य त्याला जवळ ओढतो. त्याला मिठी मारून त्याच्या पाठीवरून हात फिरवत असतो. राघव पण शांत होतो. बरं चल फ्रेश हो आणि माईंना भेटलास की नाही? आदित्य त्याच्या गालाला हात लावून बोलतो. माईंचे नाव घेताच राघव हॅपी होतो. हो भाई भेटतो पण ते आधी फ्रेश होतो. आणि राघव त्याच्या रूममध्ये जाऊन फ्रेश झाला आणि नंतर माईंजवळ येऊन बसला. खूप वर्षानंतर तो माईंना पाहत होता पण माईंमध्ये जरा म्हणून बदल त्याला दिसत नव्हता.
ते बघून राघवचे डोळे भरून येतात. तो तसंच माईंचा हात हातात पकडून रडत असतो. आदित्यला माहिती होते राघव रडेल म्हणून तो पण तिथे येतो आणि राघवला सावरत असतो. राघवला पण त्याच्या आधाराची गरज होती. त्याने पटकन आदित्यला मिठी मारली आणि तो रडायला लागला. राघव रडू नकोस, नाहीतर माईंना वाईट वाटेल की राघव एवढ्या वर्षानंतर तिला भेटतोय आणि असा लहान मुलांसारखा रडतोय. ब्रो मी आता लहान नाहीये, मोठा झालोय. राघव त्याच्या मिठीतून बाजूला होत बोलतो. बरं बरं तू मोठा झाला आहेस पण या आदित्यसाठी लहानच राहशील. बरं मला एक महत्वाची मीटिंग आहे, तू आज कुठेही बाहेर जाऊ नकोस, घरीच थांब. बरं चल मला जायचे आहे तर तू माईंजवळ नंतर ये, आज ब्रोसोबत नाश्ता कर. आदित्य राघवचा हात पकडून त्याला डायनिंग टेबलजवळ घेऊन येतो. आज इशिकाने इडली सांबार बनवले होते. राघवचे पण ते खूप फेवरेट होते. ते समोर बघून वाव माझे फेवरेट, मी तर पोट भरून खाणार. आणि तो त्याच्या प्लेटमध्ये वाढत असतो. एक घास तोंडात टाकताच डोळे बंद करून घेतो. किती वर्षानंतर तो घरचे जेवण जेवत होता आणि ते पण एवढं टेस्टी. राघव आदित्यकडे पाहत, भाई काय टेस्टी आहेत हे इडली सांबार, खूप छान. त्याच्या बोलण्यावर आदित्य फक्त स्माईल करतो, काहीही बोलत नाही. कारण मागच्या दोन आठवड्यापासून आदित्य इशिकाच्या हातचे बनवलेले खात होता. आदित्य इशिका पण नाश्ता करायला सुरुवात करतात. राघव खात खात दोघांकडे पाहत होता. दोघं शांतपणे नाश्ता करत होते. एक शब्द पण बोलले नव्हते. याचे राघवला आश्चर्य वाटते. पण तो लक्ष न देता इडली सांबार खायला लागतो. पण अधूनमधून त्या दोघांकडे पाहत मात्र नक्की होता. आदित्यला समजते. आदित्यचे झाले तसे राघव उठून जाणार तोच मध्येच थांबत, राघव तुझे माझ्याकडे आणि तुझ्या वहिनीकडे बघून पोट भरले नसेल ना तर आम्ही गेल्यावर पोटभर खा बरं. तो हे बोलताच राघवला ठसका लागतो. इशिका पटकन त्याला पाणी प्यायला देते आणि आदित्यला पण त्याची काळजी वाटते तर तो पण त्याच्या पाठीवरून हात फिरवत असतो. राघव कसली घाई असते रे तुला? हळूहळू खा. आदित्य त्याच्यावर ओरडत बोलत असतो. इशिका डोळे फिरवत, या माणसाला प्रेमाने बोलताच येत नाही. तिचं पण नाश्ता करून झाले होते. ती प्लेट उचलून आत घेऊन जाते आणि ती आवरायला रूममध्ये निघून जाते. आदित्य पण राघवला सांगतो हळूहळू खा आणि तो पण रूममध्ये निघून जातो. इकडे राघव विचार करत, माझ्या ब्रोचे लग्न झाले मान्य आहे, पण ते माझ्यासमोर असे का वागत आहे अनोळखी असल्यासारखे? एका शब्दाने पण बोलले नाही ते एकमेकांसोबत. तोच आदित्य खाली आला आणि राघवकडे पाहत, जास्त विचार करू नकोस, खाऊन घे. चल मी निघतो ऑफिसला जायला. राघव उठून आदित्यजवळ येतो. ब्रो तुझी काही हरकत नसेल तर मी लंच टाईममध्ये येऊ का ऑफिसला? राघव तू कधीही येऊ शकतोस ऑफिसला, पण तू आजच घरी आला आहेस ना तर आधी आराम कर, नंतर ये ऑफिसला. ओके?
पण ब्रो पण बिन काही नाही आणि आराम कर चल येतो मी आणि तो निघून जातो. तोच इशिका तिची बॅग घेऊन बाहेर येते आणि जायला लागते. राघव हॉलमध्ये बसून टीव्ही पाहत होता. त्याचे लक्ष इशिकाकडे गेले. इशिकाचे पण त्याच्याकडे लक्ष गेले. त्यांची नजरानजर होताच दोघांनी एकमेकांना स्माईल दिली. न राहवून इशिकाला राघवने विचारले, वहिनी तू कुठे बाहेर जातेय का? तिची तयारी बघून राघवने तिला विचारले. हो मी कॉलेजला जातेय. ओह अच्छा तर माझी वहिनी अजून कॉलेजमध्ये आहे तर. तो मनातच बोलतो. इशिका त्याला बाय करून जाणार तोच राघव तिला पुन्हा आवाज देतो, वहिनी. इशिका त्याच्याकडे पाहत, ते मला यायला उशीर होईल मला कॉलेज नंतर इंटरव्ह्यूसाठी जायचे आहे. राघव शॉक लागल्यासारखा, वहिनी तू जॉब पण सर्च करतेय? पण का करतेय? तू ब्रो सोबत आपल्या ऑफिसमध्ये जाऊ शकतेस. राघवचे बोलणे ऐकून इशिका मनात विचार करत, आता याला काय सांगू? की तुझा ब्रो माझ्या शिक्षणासाठी एक रुपया देणार नाहीये. त्याने माझा खर्च स्वतः करायला सांगितला आहे. तिला विचारात बघून राघव तिला आवाज देतो, काय झाले वहिनी? ते मी जाऊ शकते तुझ्या ब्रो सोबत ऑफिसला पण मला जे काही करायचे ते माझ्या मेहनत घेऊन करायचे आहे. भारी वहिनी तू पण ब्रो सारखीच आहे. बरं तुला बेस्ट ऑफ लक आणि लवकर ये मी वाट पाहतोय. Thank you आणि घरी लवकर यायचा नक्कीच प्रयत्न करेल मी. एवढं बोलून ती निघून गेली. आधी तिला कॉलेजला जायचे होते आणि त्यानंतर इंटरव्ह्यूला जायचे होते. ती कॉलेजला आली. आल्या आल्या तिच्या फ्रेंड्सला त्यांचे बुक्स रिटर्न केले. लेक्चर करायला बसली. तिने लेक्चर कंप्लीट केले आणि वॉशरूममध्ये आली. चेहरा क्लीन करून ती आदित्यच्या ऑफिसला जायला निघाली. तशी घाबरली होती पण तिचा स्वतःवर पूर्ण विश्वास होता की इंटरव्ह्यू पास करेल म्हणून. ती विचार करत तिथे कधी पोहोचते तिला कळत नाही. ऑफिसच्या समोर ती उभी असते. दुबे ऑफिसपेक्षा तिच्या नवऱ्याचे ऑफिस किती मोठे आहे हे बघून तिचे डोळे मोठे होतात. बाहेरूनच एवढे सुंदर आहे तर आतमध्ये कसे असेल हा विचार तिच्या मनात येतो. ती एक दीर्घ श्वास घेते आणि आत जाते आणि आत जात असते आणि एक एक एम्प्लॉई तिला दिसत होते. प्रॉपर सगळे ड्रेस कोडमध्ये आणि गळ्यात आयडी घातलेले होते. ती आत येताच तिने आदित्यने पाठवलेला मेसेज दाखवला आणि तिला थोडा वेळ वेट करायला सांगितला. ती पण शांतपणे सोफ्यावर बसून निरीक्षण करत होती. तोच तिला एक जण बोलवायला आले आणि इशिका त्या व्यक्तीच्या मागे चालत गेली. ते दोघं एका रूमजवळ आले. त्या व्यक्तीने तिला चेअरवर बसायला सांगितले. आणि तिचे डॉक्युमेंट्स मागितले आणि आत निघून गेला. आता इशिकाचे हृदय जोराने पडत होते. तोच आत गेलेली व्यक्ती बाहेर आली आणि त्याने इशिकाला आत जायला सांगितले. ती जोपर्यंत बाहेर बसली होती तिने बाहेर सगळ्यांचे निरीक्षण केले होते. सगळे लोक तिला अगदी परफेक्ट काम करताना दिसत होते. ती मनातच विचार करत, खडूसला घाबरत असतील ते लोक.
तिने नॉक केले आणि आतून कम इन आवाज येताच ती आत गेली. तिने समोर बसलेल्या सगळ्यांना ग्रीट केले. इशिका ऑफिसमध्ये आली हे आपल्या हिरोला आधीच समजले होते आणि आपला हिरो त्याच्या केबिनमध्ये बसून तिलाच पाहत होता. एवढंच नाही तर ती ज्या रूममध्ये इंटरव्ह्यू देणार होती तिथला व्हिडिओ पण तो आवाजासहित ऐकणार होता. त्याला पाहायचे होते त्याची स्वीटहार्ट कशी उत्तरं देते ते. आणि इशिकाचा इंटरव्ह्यू चालू झाला. तिला जे जे प्रश्न विचारत होते त्याची उत्तरे ती बिनधास्तपणे देत होती. आपला हिरो तर त्याच्या स्वीटहार्टवर इम्प्रेस झाला होता. समोरच्याला पण तिचा कॉन्फिडन्स आवडला होता. म्हणून त्यांनी तिला तिथेच जॉईनिंग लेटर दिले आणि उद्यापासून तुम्ही ऑफिसला या म्हणून सांगितले. इशिका खूप हॅपी होती. तिच्या मेहनतीने तिला जॉब मिळाला होता. ती सगळ्यांना thank you म्हणते आणि बाहेर येते. तिला खूप आनंद होतो. ती आनंदाच्या भरात चालत होती तोच तिचा फोन वाजतो. तिने पाहिले तर खडूसचा फोन होता. ती फोन घेण्याच्या आधी इकडे तिकडे नजर फिरवते. तिला वाटतं तो जवळ कुठे असेल म्हणून, पण तिला तो दिसत नाही. तिने फोन घेतला. हॅलो स्वीटहार्ट, झाला का तुझा इंटरव्ह्यू? ती हॅपी होती तर त्याच्यासोबत चांगली बोलत होती. हो झाला माझा इंटरव्ह्यू आणि मला जॉईनिंग लेटर पण मिळाले. खूप भारी स्वीटहार्ट. बरं तुला जॉब मिळाला त्यासाठी तुझ्यासाठी सरप्राईज आहे. तू जिथे उभी आहे ना, तिथून लेफ्ट टर्न घे आणि समोर आली की लिफ्ट दिसेल. लिफ्टमध्ये बस आणि शेवटच्या फ्लोअरचे बटन प्रेस कर. त्या फ्लोअरला पोचली की राईट साईडला तुझ्या नवऱ्याची कॅबिन आहे, तिथे ये. एवढं बोलून तो फोन कट करतो. इशिका मात्र विचार करत तशीच शांत उभी असते. तिला तर कळतसुद्धा नाही फोन कट झाला आहे म्हणून. तिच्या लक्षात येताच ती एक दीर्घ श्वास घेते. हा खडूस ना कधीच सुधारणार नाही. त्याच्यासमोर सगळ्यांना नाचवत फिरवत असतो. आदित्यला माहिती होते त्याची स्वीटहार्ट त्याला नक्कीच काही ना काही बोलेल म्हणून तो ॲप ओपन करून तिचे बोलणे ऐकत असतो आणि गालातल्या गालात हसत असतो. ती त्या फ्लोअरला पोहोचली आणि त्याने सांगितल्याप्रमाणे त्याच्या केबिनच्या बाहेर येऊन उभी राहिली. अजून आत जायची हिंमत काही होत नव्हती. तो मात्र सीसीटीव्हीमधून तिलाच पाहत असतो. ती आत येत नाहीये ते बघून तोच दरवाजा ओपन करतो आणि तिचा हात पकडून तिला आत ओढतो. ती तर घाबरते पण त्याच्या केबिनमध्ये येताच तिचे डोळे फुटबॉलसारखे मोठे मोठे होतात. ती शॉक लागल्यासारखी त्याची केबिन पाहत असते. त्याच्या केबिनमधील महागड्या वस्तू, त्याला मिळालेले अवॉर्ड्स, त्याने लावलेली काही इनडोअर प्लांट्स, सगळं काही परफेक्ट होतं तिथे. ती भान हरपून पाहत होती तर आदित्य तिच्याकडे पाहत होता. तो तिच्या समोरून येऊन उभा राहिला आणि तिच्या गालाला हात लावला तशी ती भानावर आली. त्याच्याकडे रागाने पाहत. काय काम आहे? नाही तुम्ही फोन करून मला इथे बोलावले म्हणून विचारले. तिचे बोलणे ऐकून आदित्यने तिच्या कमरेत हात घालून जवळ ओढले आणि तिच्या गालावरून त्याची बोटं फिरवत. ते मला माझ्या स्वीटहार्टला भेटायचे होते. ती त्याच्याकडे रागाने पाहत होती तोच आदित्यने तिच्या गालावर ओठ टेकवले. नंतर तिच्या गालावर प्रेमाने बियर्ड फिरवत होता.
आणि त्याचा तो प्रेमाचा स्पर्श होताच इशिकाच्या अंगावर शहारे येत असतात. बायको, सिलेक्शन झाले ना तुझे? तो तिला मिठीत घेत विचारत होता. तर तू आजपासून या कंपनीची एम्प्लॉई झालीस तर. पण एक लक्षात असू दे. इथे तू एम्प्लॉई आहे नाही की माझी बायको. सो आपल्या नात्याबद्दल इथे कुणाला काही कळता कामा नये. ती पण न घाबरता त्याच्या डोळ्यात पाहत, नाही समजणार कुणाला याची खात्री देते मी. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. तुझ्याकडून हीच अपेक्षा होती बायको. आणि अजून एक गोष्ट, तू फक्त लेडीज एम्प्लॉई सोबत बोलायचे. तिचा हात पकडून तिला सोफ्याजवळ घेऊन आला आणि त्याच्या मांडीवर बसवले. इशिकाला समजायला वेळ लागला नाही आता तो काही तिला सोडणार नाही. ती रागाने त्याच्याकडे पाहत असते. तो तिच्या रागीट डोळ्यात पाहत, स्वीटहार्ट, कधी तर प्रेमाने पाहत जा माझ्याकडे. जेव्हा बघावं तेव्हा मांजरीसारखी रगरग पाहत असतेस. तो तिच्या गालावरून ओठ फिरवत बोलत असतो. हळूहळू त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरत असतात. ती पण रागात, तुमच्या ऑफिसमध्ये कुणाची बायको जॉईन झाली तर तिच्यासोबत तिचा नवरा पण असंच करतो का जे तुम्ही करताय? तिचे बोलणे ऐकून तो हसत सरळ बसतो. आणि तिच्या डोळ्यात पाहत असतो. ती पण न घाबरता त्याच्या डोळ्यात पाहत असते. बायको, हा तुझा अंदाज खूप आवडतो मला. बरं आता उठून घरी जा आणि तुझ्या दिरासाठी काहीतरी स्पेशल जेवण बनव. घरचे जेवण खायला आवडते त्याला. आणि तो खूप वर्षानंतर इथे आला आहे तर वहिनी या नात्याने तुझ्या हातचे टेस्टी जेवण पण चाखू दे. काय बनवायचे ते मी मेसेज करतो. जाऊ शकतेस. आणि ती उठून जाणार तोच आदित्य तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. बायको, तुला जॉब मिळाल्याबद्दल अभिनंदन. ती पण किंचित हसत त्याला thank you म्हणते. पण मला असे thank you नकोय. त्याचे बोलणे ऐकून ती गोंधळते. ती काही बोलायच्या आधीच तो त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवतो आणि तिला किस करतो. काही वेळाने बाजूला करतो आणि तिच्याकडे पाहत, असे thank you करतात. आता तू जाऊ शकतेस. आणि हो, जशी आलीस तशीच खाली जा. ती त्याच्याकडे न पाहताच निघून जाते. आदित्य हसत, बायको आता तू माझ्या ऑफिसमध्येच आहे. बघ तुला कसा त्रास देतो मी. आणि तो खुनशी हसतो आणि संध्याकाळी काय करायचे ते पाठवतो आणि त्याच्या कामात बिझी होतो. त्याचा मेसेज बघून इशिका घरी जाताना तिला लागणारं सामान घेऊन जाते. घरी लवकर पोचल्यामुळे ती थोडा वेळ आराम करते. बेडवर पडल्या पडल्या तिला झोप लागून जाते. बघूया पुढील भागात दोघं आता एकाच ऑफिसमध्ये असणार आहे. तर आदित्य तिला खरंच त्रास देतो की तिच्या प्रेमात पडतो? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.